मंडळी, जय जवान जय किसान. नेहमीप्रमाणे आपण आलेलो आहोत पैलवान डेअरी फार्म सातारारोड या ठिकाणी आणि गायींचा लॉट तर उतरलाय, परंतु आज चार गायी पाठीमागं बघू शकताय तुम्ही, गाडीमध्ये भरलेले आहेत. आपण इथनंच मुलाखतीला सुरुवात करूया आणि अजून लॉट उतरलाय तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही gavthi Mati आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण व्यापारी असतील किंवा अनेक शेतकरी यांचं व्हिडिओ बनवत असतो. घरी बसल्या तुम्हाला अनेक गायींच्या व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतात, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या. आणि आपण आता आता सध्याला किती गायींचा लॉट आलाय किंवा काय?
आता 6 गायींचा लॉट आलाय आणि पहिल्या लॉट मधली एक गाय शिल्लक आहे, ती वेली आहे.
हा, आणि आता चार गायी चालल्यात.
हा, या 4 गायींची विक्री झालेली आहे एकाच पार्टीला. या 4 मध्ये 3 दुसऱ्या वेताच्या आहेत आणि एक पहिल्यावर कालवड आहे.
पैलवान, आता चार गायी आपल्याला या ठिकाणी दिसतात बघा, पिकअप मध्ये भरलेल्या. कुठं विक्री झाल्यात किंवा काय?
ह्या गायी कराडमध्ये दिलेल्या आहेत.
हा.
म्हणजे गाय विकून 8 दिवस झाल्यात. 8 दिवस आपण घरी सांभाळल्या, त्यांना पूर्ण सेट करून गाय दिली आहे. त्यांचं जरा गोट्याचं काम चालू होतं, त्यांनी आपल्याला सांगितलेलं की 8 दिवस तुमच्याकडे ठेवावे लागतील. 8 दिवस व्यवस्थित सेट करून तुम्ही बघू शकता, पूर्ण ऑर्डर क्वालिटी एकदम जबरदस्त सांभाळलेले आहेत गाय आणि त्यांना आज पाठवतोय. सणानिमित्त ते म्हणले की सणानिमित्त त्या दिवशी पाठवा म्हणून आज पाठवायच्यात.
आणि ह्या दोन्ही गायी कुठं चालल्यात?
एकाच माणसाला गाय झाले त्या चारी पण.
चारही गायी एका मालकाच्याच.
हा, एकाच माणसाला, एकाच मालका.
पूर्वी गायी आहेत त्यांच्याकडे किंवा नाही?
नाही, नवीनच गोटा आहे, स्टार्टअप आहे त्यांचा, मोठा गोटा आहे.
हा, काय नाव काय?
त्यांचं नाव विनायक पिसाळ आहे.
हा.
त्यांना का म्हणजे मोठं नियोजन आहे. आता हे सॅम्पल म्हणून 4 गाय दिल्यात.
हा. हा.
आता आपल्या परफॉर्मन्सवर ठरेल पुढच्या गायींचं कसं करायचं ते.
हम्म.
कारण मी यांना या गाय ज्या दिलेल्या आहेत त्या सगळ्या 30 प्लसच्या गॅरंटीत गाय दिलेल्या आहेत.
हम्म.
जी गाय 30 लिटरला दूध कमी देईल ती गाय मी माघारी घेणार आहे. त्या गॅरंटीत दिल्यात. त्या 4 मध्ये एक गाय वेलेली आहे बघा, त्या गाडीत गाय ती काळी गाय, त्या गायला आता 29 लिटर दूध चालू आहे.
हा.
आज गायला वेलेला 5वा दिवस आहे, आता 29 लिटर दूध चालू आहे 2 वेळेचं.
आता चाल.
आरामात 35-36 लिटर गाय दूध देईल. आणि सर्वच गाय त्या मापाच्या आहेत. तुम्ही बघू शकता, काल मी चिंतामणीत होतो, 2 लाख रुपये सुद्धा ती गाय मिळत नव्हती.
हम्म.
ती डाव्या बाजूची गाय आहे ना, 2 लाख रुपये सुद्धा खरेदी नाही. त्याच्यापेक्षा डाऊन क्वालिटीची गाय कोल्हापूरच्या का गोटवाल्यानं 2,39,000 रुपयाला घेतली तिथं गोट्यावर माझ्यासमोर. माझ्याकडे व्हिडिओ त्या गायची पाहिजे, तुम्ही देतो तुम्हाला, दाखवा की लोकांना फरक. मित्रांनो, तुम्ही जरी डायरेक्ट बेंगलोरला गेला, ज्या रेटमध्ये आम्हाला मिळते ना, मी ज्या रेटमध्ये खरेदी करेन ना, तुम्हाला कधी काय मिळणार नाही. म्हणजे ह्यात काय आमचा मोठेपणा नाही. एक काय होतं, रेग्युलर घेणारा कस्टमर आणि वर्षात एकदा काही घेणाऱ्या कस्टमर मध्ये लय डिफरन्स आहे. आणि दुसरी गोष्ट काय होती, आता आपण जी गाय देतो त्या बऱ्याचशा गोष्टींना आपण बांधील राहतो. सड असू द्या, अंग बाहेर असू द्या, किंवा जे आता खात्रीशीर कस्टमर आहेत, ज्याची सांभाळणी चांगले, अशा लोकांना आपण दुधाच्या गॅरंटीत राहतो. तसं बँगलोरवाले तुम्हाला 1 रुपयाच्या गॅरंटीत राहत नाहीत. तिथनं तुम्ही एकदा काय भरली, पैसे दिलं की त्याचं मालक तुम्ही, ती गाडी जरी मिली तर तुम्हाला 10 पैसे माघारी मिळणार नाहीत आणि कशाचंच काय रिप्लेसमेंट होणार नाही, कायच होणार नाही. आमचं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही तिथं जाऊन पैसे देता, मग तुम्हाला इथं रेट लावायला म्हणजे आमच्याकडे काय प्रॉब्लेम आहे. शेवट का आम्ही पण करतोय, 2 रुपये मिळवण्यासाठी करतोय. पण जर तुम्ही तिथं 2.40 ला घेताय आणि तीच जर काय मी तुम्हाला इथं 2 लाखात देत असेल, मग तुम्हाला पण समजलं पाहिजे की बाबा नक्की फरक काय आहे.
तिथे जाऊन तुम्ही 2.40 द्यायला तुम्हाला काय वाटत नाही आणि इथं तुम्ही 2 लाख द्यायला मग मागं पुढे बघता. मग थोडं मानसिकता चेंज केली पाहिजे. मी म्हणत नाही की 2-2 लाखाच्या गाय घ्या, एक डिफरन्स सांगतोय की आम्ही जी गाय 2 लाखात मी स्वतः देतोय ते तुम्ही तिथं 2.40 ला घेताय. हा फरक थोडा समजून घ्या व्यवस्थित.
मंडळी, गाडीतील गायी कराडच्या दिशेनं निघाल्या आणि अजूनही बेंगलोरचा लॉट उतरलेला आहे. आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण गायींबाबत माहिती जाणून घेऊया आणि अजून किती गायी लॉट उतरलेला आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया पैलवान डेअरी फार्म यांच्या माध्यमातून.